नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्सवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेच्या निवडणूक पुढे असल्यामुळे चर्चा तर होणारच. आपण आहोत आता या सावरगाव मतदारसंघामध्ये, म्हणजे सावरगाव कुसूर मतदारसंघ आहे, येणेरे गावामध्ये आहे. या येणेरे गावामध्ये कोणाची हवा राहील? आशाताई बुचके, संतोष चव्हाण का गुलाब पारखे, हे तीन नावं चर्चेली जातात. आपल्यासोबत बाबा आहे, जरा बाबांकडनं सुरुवात करूया. बाबा नमस्कार. गावात कोणाची हवा?
आशाताईची हवा.
आशाताई. कोणाची हवा?
ताईंची.
दादा, कोणाची गावात हवा? बरं, तुम्हाला बोलता येतं?
बोला बोला.
आशाताई. कोणाची हवा?
आशाताई.
दादा, कोणाची हवा?
बुचकेबाई.
दादा, गावात कोणाची हवा?
बुचकेबाई.
आशाताई. कोणाची गावामध्ये हवा?
आशाताई.
आशाताई. बघा, ही 1 2 3 4 5 6 7 लोक म्हणालेत आशाताई बुचके. एक निश्चित आहे, आशाताई बुचके यांचं काम चांगलं आहे. शेवटी काम बोलतं. 20 वर्ष त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले. 4 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी निवडून येणं सोपं नाही. आता आशाताई बुचके सावरगाव जिल्हा परिषद गटामधून उभ्या राहणार आहेत. पुढे काय काय होतं माहीत नाही. या ठिकाणी बघा, विकास भाऊ गुलाब पारखे यांच्या वाढदिवसाचा फ्लेक्स लावलेला आहे. आता मध्यंतरी गुलाब पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, नंतर ते पुन्हा जागेवर थांबले, शिवसेनेत राहणार असं म्हणतायत. नंतर राजकारणात काही होऊ शकतं, शेवटी चर्चा तर होणारच. भाऊ नमस्कार. कुठलं गाव? गाव कुठलं?
येणार.
काय नाव?
निखिल वगैरे.
काय झेडपीला काय परिस्थिती आहे?
आशाताई.
आशाताई. लोक म्हणतात आशाताईची हवा राहील. आता आपण जरा ताईंशी गप्पा मारूया. ताई नमस्कार. कुठलं गाव?
येणेर.
काय बिबट्या वगैरे आहे की नाही?
बिबट्या आहे मग.
आहे ना? आता जिल्हा कधी?
इथं आलता आमच्या इथं बिबट्या. काकड्याच्या वेळेस वडापाव बनवायला आलते ना मिंडे आजी, तिथं बिबट्या होता.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे, कोणाची हवा असेल?
ते काय आपल्याला सांगता यायचं ना आपण.
सांगता नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलायचं का काही?
नाही, चहा बी प्या.
चहा नाही पित, चहाचं नाही विषय. चला काही हो ओळखलं ओळखलं मी. हो हो हो, डोल्यांचे चुलते. ओळखलं ना, ओळखलं. येणेरे गावामध्ये आशाताई बुचके यांनी केलेलं काम आणि त्याच्यामुळं लोक त्यांचं नाव घेतात. आपल्यासोबत हॉटेल व्यावसायिक आहे, जरा त्यांच्याशी बोलूया. दादा, जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे, गुलाब पारखे, आशाताई बुचके, संतोष चव्हाण.
आशाताई.
आशाताई बुचके. आपण जरा आतमध्ये बोलूया. या ठिकाणी दोन भाऊ गप्पा मारतायत, मोबाईल पाहतायत, रील पाहतायत. झेडपीची निवडणूक आहे, कोणाची हवा?
मी आंबेगाव तालुक्यातला आहे.
आंबेगाव तालुका, कुठला मतदारसंघ?
शिरूर.
शिरूर. गाव कुठलं?
चासनारोडी.
चासनारोडी. कोणाची हवा? वळसे पाटील का देवदत्त निकम?
देवदत्त निकम.
देवदत्त निकम. भाऊ, तुम्ही कुठले?
जुन्नर, कुसूर.
कुसूर. कोणाची हवा?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
काल.
काले. काय आडनाव?
सोनवणे.
आशाताई बुचके, गुलाब पारखे की संतोष चव्हाण? कोण?
आशाताई.
हा?
आशाताई.
आशाताई बुचके. बहुतांशी लोक आशाताई बुचके म्हणतात. ताई, शाळेला कितवीला?
14.
14वीला. मतदानाचा अधिकार आहे?
हो.
मग गुलाब पारखे, आशाताई बुचके की संतोष चव्हाण?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. बरीचशी मंडळी आशाताईच म्हणतायत. मागे ताई आहे. ताई, काय तुमचा निर्णय बदल का तोच?
तोच. आशा.
काय निर्णय?
आशाताई बुचके.
का बरं आशाताईच?
कारण आमच्या गावात कामं केले त्यांनी ते.
काय केलं आशाताई?
भरपूर कामं केले.
भरपूर कामं केली आशाताईंनी. या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य गेले 5-6 वर्ष नसताना देखील त्यांचं काम चांगलं आहे आणि म्हणून लोक बोलत आहेत आशाताई बुचके. या गावामध्ये बहुतांशी लोकांचा कल आशाताई बुचके यांच्या बाजूनी आहे. लोकांनी आज ज्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत त्या उद्या राहतील असं नाही. बाबा नमस्कार. कुठलं गाव?
येणेरे.
काय चाललंय?
काय नाही, एकदम मजेत.
काय म्हणतो बिबट्या?
<laughs> बिबट्याचा येतो आमच्याकडे इकडे कधीतरी बिबट्या येतो, असं नाही असं नाही.
अच्छा, कधीतरी येतो.
हो, येतोय ना, इथपर्यंत येतो नदीपर्यंत.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे ते.
हा, बरोबर ना.
काय कोणाकोणाची नावं चर्चेत?
आशाताई बुचके आहे ना.
आशाताई बुचके. मग आशाताईंना निवडून द्यायचं का गुलाब पारखेंना?
आशाताई.
आशाताई. आपल्यासोबत मेडिकलवाले देवाची पूजा करतात. हे परमेश्वरा त्यांचा व्यवसाय भरभराटीचा होऊ दे, चांगले पैसे मिळू दे. भाऊ नमस्कार. काय झेडपीला कोणाची हवा?
आशाताई.
आशाताई. आशाताई बुचके यांचं नाव काफी आहे. अनेक वेळेला आपण म्हणतो की शेवटी माणसाने काम केलं तर लोक विचारतात आणि कामामुळं आशाताई बुचके यांचं नाव घेतलं जातं या ठिकाणी. मावशी नमस्कार, एक मिनटं या बाहेर. काय चाललंय? झाला चहा पाणी, स्वयंपाक? आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे, कोणाला निवडून द्यायचं? गुलाब पारखे, संतोष चव्हाण की आशाताई बुचके?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. बहुतांश लोक आशाताईंचं नाव घेतात. आशाताई बुचके यांचं काम चांगले म्हणतात. आपल्यासोबत दुसऱ्या एक ताई आहेत. ताई नमस्कार. आता झेडपीची निवडणूक पुढ्यात आहे, गुलाब पारखे, संतोष चव्हाण की आशाताई बुचके?
मला नाही सांगता येणार.
मतदानाचा अधिकार आहे?
आहे आहे.
गाव कुठलं?
आशाताईंना ओळखता? संतोष चव्हाणांना ओळखता? गुलाब पारखेंना ओळखता? कोणाचं काम चांगलं?
सगळे येतात गावामध्ये आणि सर्वजण करतात.
एक प्रतिक्रिया अशी मिळाली की सगळ्यांचं काम चांगलं आहे आणि सगळे गावामध्ये येतात. शेवटी सगळ्यांनीच आशाताईंचा गोडवा गाण्याचं काही कारण नाही. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं. त्या ताईंनी व्यक्त केलेलं मत की आमच्या गावामध्ये सगळे येतात आणि सगळ्यांचंही काम चांगलं आहे. चर्चा तर होणारच मंडळी. आता आपण चौकात जाऊ, चौकातली लोक काय म्हणतायत ते पण ऐकूया. तोपर्यंत चर्चा तर होणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.